जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तर कर. गुड मॉर्निंग बाबाला गुड मॉर्निंग कर. झोपा. गुड मॉर्निंग आईला गुड मॉर्निंग करा. किची केली आईला, आईला किशी करा गुड मॉर्निंग, किची करा आईला.
पा दे, पा दे, दे पा, पा फक्त झोपताना.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
आणि सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धुळीवंदनच्या पण खूप खूप शुभेच्छा. कल कलर लगाएंगे आज, नाही कल लगाएंगे ना, उद्या.
उद्या उद्या
माझा आहे, राहू दे.
तो अपलोड करायला ठेवला.
सो इकडे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे फोन बाहेर ठेवायला लागलाय याच्यासाठी, ब्लॉग अपलोडसाठी ना.
हम्म नेटवर्क भरपूर इश्यू आहे. नाही, वायफाय आहे ना.
येस येस. आणि तिथीप्रमाणे माझ्या बायकोचा आज वाढदिवस आहे.
वा वा, स्लो क्लॅप. आज नाही, उद्या धुळीवंदन.
होळीला ना, धुळीवंदनला का? ओके, धुळीवंदनला.
किती आठवण आहे बघ तुला.
सो सो फाल्गुनीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तिथीप्रमाणे.
उद्या मग उद्या, पण उद्या तू विश कर.
उद्या ब्लॉग ब्लॉग उद्या जाईल ना? अगं पण ब्लॉग उद्या जाईल ना.
सो माझी लहानपणाची आठवण अशी आहे की माझा बर्थडे जो सेलिब्रेट करायचे ते फक्त धुळीवंदनला करायचे. बर्थडेटनुसार खूप कमी टाईम सेलिब्रेट झालेला आहे. आणि अभिला सुद्धा माहिती आहे आमची मेमरी काय आहे लहानपणीची. सो आम्ही मस्तपैकी सकाळी रंगपंचमी खेळायचो आणि त्यानंतर आम्ही जायचो नाटक बघायला वाशीला आणि मस्त मॅकडी.
नाटक वाशीला आणि तिथून मॅकडी.
ही आमची एव्हरी इयरची रुटीन होती माझ्या बर्थडेची. असंच आम्ही सेलिब्रेट करायचो पप्पा जेव्हा होते तेव्हा. आणि त्यानंतर सुद्धा मम्मीनी एक दोन वर्ष असं कंटिन्यू ठेवलं की नाटक नाही तर मूवी तरी. सो ही एक स्वीट मेमरी आहे. सो माझा बर्थडे आता अभि एवढा का नेहमी एक्सायटेड असतो, because मला पण आठवतं की मम्मीनी तर भरपूर, मी तर एव्हरी बर्थडेला ना हे करायची, त्रास द्यायची मम्मीला की माझा बर्थडे चांगला पाहिजे, मला एक नाही मला चार चार कपडे पाहिजे, मला केक छान छान पाहिजे.
पुढे पुढे ये ना.
तेव्हासुद्धा मला कस्टमाइज केक लागायचे. तर या सगळ्या गोष्टी ताईनी नक्कीच त्याला शेअर केलेल्या आहेत. आणि ताई, मम्मी हे लोक नेहमी ट्राय करायचे की माझा बर्थडे चांगला हो. वर्षातून एक दिवस मला खूप आवडायचं तो माझे बर्थडे.
आणि आता मी करतोय तो सेलिब्रेट पुढे.
अभिने खूप छान केलेत माझे बर्थडे, खूप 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 चांगले केलेत सगळेच.
प्रत्येक बर्थडे मी फाल्गुनीला सरप्राईज दिलेले आहेत सगळे.
म्हणजे माझ्या बर्थडेला तर कॉलेज टाइमला तो एवढ्या जणांना बोलवायचा की अर्ध्या जणांना नाही, अर्ध्या जणांना मी बोलायची हे कोण आहेत असं व्हायचं मला की अर्ध्या, हां, तर खूप लोकांना अभि इन्व्हिटेशन फार्म हाऊसवरती बनवलं आहे.
पूर्ण कॉलेज, पूर्ण कॉलेज इवन पण हिला ओळखायचे माझ्यामुळे सगळे, त्यामुळे.
खूप सारे बर्थडेज आपल्या हॉटेलवर केलेलं आहे.
आपल्या हॉटेलवर पण केलेलं ना.
माझे बर्थडे एकदम असे मोठे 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 केलेले.
हम्म.
ज्ञाना होण्याच्या आधी पण त्यांनी खूप छान जो सगळ्या फॅमिली मेंबर्स बरोबर केलेला.
हो, तेव्हा Falguni pregnant होती.
So every time he make sure की काहीतरी चांगलं वेगळं सरप्राईज काहीतरी द्यावं बर्थडेला.
सो चलो आज ये भी बर्थडे उसका बहुत अच्छा होने वाला है, अ, देखते रहना सिर्फ. चला खाली भेटूया आता सगळ्यांना. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की अ, आपण हॅपी ट्रिप्स बाय ABHUNI आणि नव्यांजलनी काढलेली आहे थायलंड टूर, जी की अ, सहा नाईट आणि सात दिवसाची आहे. इकडे नंबर दिलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की त्याच्यावर एन्क्वायरी करा आणि तुमची बुकिंग करा फुल होण्याच्या आधी, कारण की आता ऑलमोस्ट फुल होत आलेली आहे. फुल झाल्यानंतर फ्लाईट तिकीट्स एक्स्ट्रा होतील, ते जे चार्जेस असतील ते तुम्हाला भरावे लागतील. आणि फाल्गुनीच्या बड्डे निमित्त काहीतरी आपण एक अ, सगळ्यांसाठी ऑफर ठेवलेली आहे, ती पण अ, विचारायला विसरू नका. आता उठली तू परत झोपी झोपी आली. सो चलो भेटूया आता खाली.
सगळी अक्कल
लगेच घुमून जायचं तर लगेच गेली का आजीकडे?
धर चप्पल घाल मला बोलते.
चप्पल घालून जायचे का तुला? काय ग? क्रो कसे करतो? क्रो. आणि म्याव कसे करते? आणि डॉग, डॉग कसं करतो? बीबी कसे करतो? बीबी तिथे वर कावळा बसलाय, त्याला बघून क्रो क्रो करते. बेबी कसे करतो? बेबी बी बी. ओ चाचूला, चाचूला किशी कोण कळतो? आले माझ्या good boy, good boy, good boy माझ्या. गावात असल्यावर ही मजा आहे, मस्त असं वरंड्यात बसायचं आणि मजा येते. गावातली फील वेगळी आहे आणि सिटीमध्ये फील वेगळा आहे.
तशीच पाहिजे सवय. काय
<laughs>
बोला.
गावात आल्यावर त्या घरून या घरी, या घरून त्या घरी असं सगळं चालू असतं. आणि वर अं, सगळे बसले, फुल मस्ती, फुल आवाज, गोंगाट. आणि इथे आमची जागू काय करते? जागू काय जेवायला येऊ का? काय कसली पुरणपोळी? पुरणपोळी का? ओ सोरा, ये देखो, ये देखो इधर.
तू बोलली का? नाही, मला काय माहिती आहे येतोय.
अरे अरे चिल्लर पिल्लर गँग सगळी आहे.
तो सुपर घेऊन आलाय.
हे इकडे बघा सगळ्यांनी. सो आम्ही निघालेलो आहोत आता घरी. आणि घरी म्हणजे कशाला झालं?
आम्ही चाललो आहोत मम्मीकडे, काकीकडे. पहिली होळी आहे आजी गेल्यावरती. सो त्यांना भेटायला चाललो, स्वीट्स द्यायला चाललो, पुरणपोळी वगैरे.
सो जाऊन भेटून येतो.
सो आजीचं आपण ॲक्च्युली एक गोष्ट मेन्शन नाही केली ना अभि व्लॉगमध्ये, आजीने काय केलं एक्झॅक्टली?
काय काय केलं?
आजीने खूप छान असं कार्य केलं. म्हणजे अं, तिने खूप आधी, वर्षाआधी, म्हणजे ती तिचं खूप फर्म होतं.
हा,
आम्हाला नेहमी सांगायची ती की ही गोष्ट मला, मी जेव्हा माझा मृत्यू होईल त्यानंतर तुम्ही ही गोष्ट नक्कीच करा. सो तिने तिचे
आणि तिने तिचं स्वतःने रजिस्टर केलेलं ना,
रजिस्टर केलेलं. सो तिने तिचे I donate केले. तर तिने खूप आम्हाला आधी एकदम ती व्यवस्थित तेव्हा नेहमी सांगायची, आमच्या घरात सगळ्यांना सांगून ठेवलेलं की माझे आईज मला डोनेट करायचे आहेत, सो ते तुम्ही नक्कीच करा. सो खूप मोठं कार्य केलेलं आहे तिने आणि आमच्या सगळ्यांसाठी एक काय बोलतात, एक इन्स्पिरेशन आहे आणि एक बेंचमार्क सोडून गेलेली आहे काहीतरी छान असं.
इन्स्पायर इन्स्पायरेशन.
सो
मी पण करणार आहे.
अभि आणि ताई सुद्धा त्या गोष्टीचे खूप मोटिवेट झालेले आहेत. सो ते सुद्धा डोनेट करणार आहेत असं. आणि दोघांचे ना, मा- ताईचे आणि अभिचे असे ब्राऊन कलरमध्ये है ना, हेझल.
हा, आई
मला माझी खूप इच्छा होती की ज्ञानाचे तसे व्हावे, पण ज्ञानाचे माझ्यासारखेच I colour झाले. यांचा कलर पण छान, आजीचा कलर पण मस्त होता, I colour वेगळाच होता.
हम्म
सो तिने खूप मोठं, आजीला विसरू नाही शकत.
योगदान केलंय. सो चला आमच्या बरोबर आणि आपण भेटूया सीमाबाईंना, काका काकींना.
यावेळेस तुम्हाला हा वेगळं बघायला मिळणार आहे की होळी.
हा, वेगळी होळी बघायला मिळणार.
हा, यावेळेस आम्ही गावात, सो आम्ही तिथे घरी गावात असू.
फर्स्ट टाइम गावात असू ना होळीला.
हा, तर आम्ही आता घरी चाललो, त्यांना मस्त की भेटून येतो आणि मग परत गावात येऊ, होळी सेलिब्रेट करू.
ब्लोअर चालू कर.
उद्याची पण मोस्टली इथेच असणार आहे. Let's see कसं प्लॅन होतो. खूप गरम होईल अभि, खूप जास्त. आणि या गरमीमध्ये it's very important तुम्ही तो स्वतःला हायड्रेट ठेवा. जेवढं
आणि वॉटरमेलन खायला विसरू नका. आमच्या घरात एक वॉटरमेलन रोज कट होतो.
वॉटरमेलन, लेमन ज्यूस, जेवढं लिक्विड होईल तेवढं तुमच्या बेबीजला सुद्धा जेवढं लिक्विड पाजता येईल तेवढं.
झोप बघ तिला किती आली.
आम्हाला तर झोप आलेली आहे.
इकडे बघा, इकडे बघा, बघा इकडे बघा.
लहान मुलांचे तर तुम्हाला टँट्रम्स माहितीच आहे काय म्हणजे.
आणि आपल्या घरात रोज एक वॉटरमेलन कट होतो ना, ज्ञानाला ज्ञानाला एवढं आवडतं ना वॉटरमेलन, म्हणजे की बस खातच बसते.
ते लहान मुलं
म्हणजे हाफ जरी दिला ना, भरवत बसला तरी खाते.
नाही, ज्ञानाला सगळे फ्रुट्स आवडतात.
पण वॉटरमेलन स्पेशली तिला लहानपणापासून आवडतं.
काय चाललंय तुझं?
सो चला भेटूया पहिले आपण जाऊन सगळ्यांना आणि नंतर परत रिटर्न येऊया. आणि आजची होळी बघायला विसरू नका, कारण की ही फर्स्ट टाइम अशी होळी असणार आहे की सगळे सोबत असणार आहेत आणि गावात असणार आहे पहिली होळी, राईट?
ओके, माझ्या लग्नानंतरची पहिली.
येस, चलो. काय ग? सो आजीकडे पण पुरणपोळ्या घेऊन आलेली आहे फाल्गुनी. आणि ए कुठे आजी? आजी कुठे दाखव.
काय काढू?
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. काढू काढायला सांगते.
हा बघा, हा फोटो नंतर बनवून घेतलाय. पप्पा होते तेव्हा फोटो का असा काढला नाही, हा फोटो नंतर बनवून घेतलाय.
चला, चप्पल करायची, घरी जायचं.
नन्ना नन्ना चला,
बरोबर आहे, बघितलं, बरोबर आहे.
नन्ना चला नन्ना.
आहे ना बरोबर?
सो निघालेलो आहोत परत गावात. बघा मस्ती, बघा मस्ती, मस्ती, ए मस्ती.
चालू बाई तुम्ही का
माझ्या
इकडे तसं येतं. अगं राहू दे, राहू दे, राहू दे का गं, राहू दे.
बरं आपलं
काय
ए ते नाली पोळी आहे का?
हे फाल्गुनी पोळी असेल तर त्या. ए बाबा.
चपाती नाही. अरे ऋषभ, ती नाही खात पोळी. डाएट होय.
आणि एक गाडी निघाली भरून आणि अजून ही पण गाडी निघाली आमची भरून, कारण की कोंब कोंबड्याच आणायचे तेवढ्या, तर काय करणार.
ऋषभला फेमस करशील,
हा,
ऋषभला फेमस करशील ना.
आणि आमचा राजा भाऊला या सगळ्या गोष्टीची जाणकारी आहे म्हणून आम्ही त्याला घेऊन जातो सगळ्या ठिकाणी. स्वतः बुवा आहे पण त्याला जाणकारी सगळ्या गोष्टीची. रामकृष्ण हरी का ऋषभ? रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण.
हा,
आता ऋषभ, ऋषभचा नंबर पण टाक.
आमची मंडळी आम्ही आलोत एवढ्या लांब का डोंगर, आणि या डोंगराच्या आतमध्ये आम्ही आलोत. हा, याच्या पलीकडे बदलापूर आहे, या डोंगराच्या पलीकडे. आणि एवढ्या लांब आम्ही ऍडव्हेंचर करत आलोत. सगळे ऍडव्हेंचरच बोलू शकतो त्याला आपण.
वासासाठी ट्रेकिंग झालं मला अशी फील झाली माहिती का?
ट्रेकिंगला आलास?
हा, कळसुबाईला गेलं तर असंच वाटत.
मग मग साखरपुड्याचा मुहूर्त कधी असतं? अकराचा असतं.
तेच बोलत होते मग कधी बघला बरं तुम्ही दहा अकरा साखरपुडं आगऱ्यांचं बरं आठला
दादा मुद्दे ये, चल आपल्या
हा,
आपल्या मुद्दे ये.
नऊला साखरपुडं होत असं.
अरे आपण काय जेवून आलो असतो ना.
बाया भरपूर जमल्या तर.
किती आतमध्ये आलो?
काय मी आलो भाई, मी तर किती वेळ आलो.
मी पण आलोय.
त्या नंबर जास्त टाकत भाई.
झाला असेल.
किती रे तो बारीक
किलो से क्या नक्शे
बारह सौ रुपये किलो जाता है.
किलो से जाता है.
तुम्हाला घ्यायचं का? विचार कसला आहे भाई हो रठ्ठ्या.
वाटण बघ काला.
काय लक्ष ठेवलेलाच बलूनी पहिले. फायनली एक नारळ भेटला एवढ्या याच्यातून, ते डायरेक्ट आतमध्ये. फायनली गावातली पहिली होळी आणि पहिल्या होळीतच नारळ भेटला. मी पण एक नारळ काढलेला पण तो गरम नव्हता, मग हा गरम नारळ मी अजून एक काढायला सांगितला की यांना सगळ्यांना आता घरात हे लोक आले नव्हते त्यामुळे त्यांच्यासाठी पण घेऊन आलं. काय कुणी कुणी?
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.